जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यात अप्रत्यक्षरित्या संबंधित विभागाच्या संगणमताने, कारण प्रत्येक वेळेस डिपार्टमेंट परीक्षण करत असते आणि ते शेरा सर्वोत्तम असाच देतात, म्हणून ठेकेदारांना त्यांचा आशीर्वाद आहे अस मान्य करावेच लागेल. ठेकेदार पाणी अडवण्यासाठी बंधारा बांधकाम कशा पद्धतीने केले जात आहे, संबंधित विभागापर्यंत तक्रार दिल्यानंतर अधिकाऱ्याने उच्च प्रतीचे काम होत असल्याविषयी मत व्यक्त केले. मग कार्यकर्त्याने हे कशा पद्धतीने उच्च प्रतीचे आहे हे प्रत्यक्ष जनतेस अभ्याससाठी पाठवला. अशा प्रकारचे निकृष्ट काम केले जात असेल तर पाणी थांबेल का, हा प्रश्न सदर कार्यकर्त्यांनी उपस्थित केला आहे. खरं म्हणजे कोट्यावधी रुपयाचे बंधारे शेतकऱ्यांच्या हितासाठी बांधले जातात, मात्र चुकीच्या ठेकेदारांमुळे शेतकऱ्यांना त्याचा फायदा होत नाही. आज साक्री तालुक्यात बहुतांश बंधारे मग ते नदीवरील असू द्या किंवा नाल्यावरील असू द्या, अशा प्रकारच्या बांधकाम प्रक्रियेमुळे पूर्णपणे लेक होताना पाहायला मिळते. किमान ठेकेदाराने व अधिकाऱ्यांनीही थोडी काळजी घ्यायला पाहिजे. साठ ते सत्तर टक्के जरी प्रामाणिकपणा दाखवला तरी कोणतेही काम चांगल्या प्रकारचे होते, मात्र संबंधित विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने ही सर्व सुरू असते. बामणून तीस ते चाळीस टक्क्यांपर्यंतच खर्च केला जातो. जनता तात्पुरती शांत हवी असे धोरण काळजीपूर्वक राबवले जाते. साक्री प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.